एक प्रश्न एक गुण. बघा मित्रांनो, प्रश्न असा आहे, एका संख्येची 2.5% जर 12 असेल तर ती संख्या कोणती? बघा आता तुम्हाला संख्या माहिती आहे का नाही, तर एका संख्येची 2.5%. आता काय झालं, आपल्याला गृहीत धरावं लागेल अशा वेळेस एखादी संख्या, तर संख्या नाही गृहीत धरू शकत म्हणून एक्स म्हणून यूज करत असतो गणितामध्ये सॉल्व्ह करताना. तर ती संख्या काय झाली एक्स. तर संख्येची, ह्या ची म्हणजे काय झालं मित्रांनो, कंचे भागुबेवचा अर्थ गुणाकार. या संख्येची 2.5% तर याचे काय झाले, ची नंतर 2.5%. बघा या गणिताला मी मांडत आहे, ठीक आहे, एका इक्वेशनच्या फॉर्ममध्ये. एक्स ची 2.5% जर 12 असेल, म्हणजे याचा अर्थ जरचा अर्थ काय झाला मित्रांनो, बरोबर झाला, बरोबरचं चिन्ह, बरोबर काय झालं 12 असेल तर ती संख्या कोणती, तर ती संख्या कोणती झाली मित्रांनो, एक्स ही संख्या विचारलेली आहे. तर हे झालं इक्वेशन, फक्त आता तुम्हाला हे सॉल्व्ह करता आलं पाहिजे. तर एक्सला याच बाजूला ठेवा, बाकी प्रत्येक चिन्हाला आणि व्हॅल्यूला त्या बाजूला पाठवा. आता इथे पर्सेंटेजचं चिन्ह दिसत आहे तुम्हाला इथे, तर बघा ऑप्शनमध्ये इथे कुठे टक्के दिसत आहे का, ऑप्शनमध्ये असं 320% नाही दिसत आहे, म्हणजेच आपल्याला हे 300 हे जे पर्सेंटेज आहे याला गायब करायचं आणि इथे काय यूज करायचं आहे, 1/100. बस आता एक्सला इथेच ठेवा आणि प्रत्येक संख्येला त्या बाजूला पाठवा. इथे काय झालं 12 गुणिला इथे छेदामध्ये 100, हे काय झाले अंशामध्ये 100 भागेला 2.5. समजलं का मित्रांनो? आता इथे फक्त भागाकार राहिला मित्रांनो, गुणाकार भागाकार. तर हे कसं सॉल्व्ह करायचं बघा, आता इथे डेसिमल पॉईंट आपण हा जर या बाजूला पाठवला, इथे काय झालं मित्रांनो 25 झाले. तर इथे खालची जी व्हॅल्यू आहे याला मोठं करताय, तर याचा अर्थ काय करा बघा, लक्षात घ्या, सरळ सरळ सोप्या भाषेत जर करायला गेलं याला सॉल्व्ह तर काय करायचं, इथे आपल्याला 10ने गुणायचं आणि वरती पण 10ने गुणायचं. मग आता ह्या 10ने गुणल्यानंतर काय झालं, हा डेसिमल पॉईंट गायब झाला. समजलं का? इथे सुद्धा 10ने गुणलं आणि इथे सुद्धा 10ने गुणलं. सोपी पद्धत सांगता सॉल्व्ह करायची. तर इथे काय झालं, हा आता 2.5 होता, आता 2.5 गुणिला 10 केलं तर हा डेसिमल पॉईंट गायब झाला आणि इथला 10 गायब झाला, कारण की 2.5 गुणिला 10चा अर्थ झाले 25. ठीक आहे, आता या 25चा भाग जातो का वरती, हो जातो, 25 एक 25, 25 चोक 100. आता इथे 12 गुणिला 4, 12 4 जा 48, तर 48 गुणिला 10 उरलं मित्रांनो, म्हणजेच किती झाले मित्रांनो 480. समजलं का मित्रांनो? सोपं आहे. ही जे गोष्ट केली ना मी, हे कन्सेप्ट होता गणितातला. मी छेदामध्ये आणि अंशामध्ये दोन्ही बाजूला, म्हणजे छेदात आणि अंशात दोन्ही याला 10ने गुणलं, दोन्ही याला 10ने गुणलं, तर याच्यामुळे काय झालं, व्हॅल्यूमध्ये फरक पडत नाही. का बरं फरक नाही पडत, वरचे 10 खालचे 10 कॅन्सल होऊ शकतात. ठीक आहे, सॉल्व्ह करायसाठी सोपी पद्धत आहे, छेदामध्ये आणि अंशामध्ये 10ने गुणलं, तर ऑप्शन सी.